प्रणाम. मी आज तुमच्याशी बोलत असताना थोडासा गोंधळलेला आहे आणि जनरली एखादी गोष्ट ऐकली, पाहिली, वाचली की माझी तात्काळ जशी प्रतिक्षिप्त क्रिया आपण ज्याला म्हणतो की तुम्हाला हात असा केला तुमच्यासमोर तर तुमच्या पापण्या मिटतात, मान मागे होते, याला प्रतिक्षिप्त क्रिया असं म्हणतात. म्हणजे त्या क्षणाला ती तुमच्याही नकळत होऊन जाते. अशा प्रतिक्षिप्त प्रतिक्रिया माझ्या फार पटकन कुठल्याही वाक्यावर निर्माण होतात. पण आज मला नाही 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 बोलता येत नाहीये. मला बोलता येत नाहीये म्हणजे मला तुम्हाला सांगता येत नाहीये. म्हणजे असं झालंय की मलाच स्वतःला माझ्या मनामधले विचार आणि भावना यांचं काहीतरी एक गोंधळ उडाल्यासारखं वाटतंय. काय नेमकं या सगळ्याचा अर्थ लावायचा? यात काही अनर्थ तर दडलेला नाही ना? मोदी विरोधक हा विषय कशा पद्धतीने घेतील, मोदी समर्थक कशा पद्धतीने घ्यायला हवा, घेतील नाही, घ्यायला हवा. मी स्वतःची माझी भूमिका नेहमीच स्पष्ट केलेली आहे की ज्या नकारात्मक टीकात्मक अर्थाने हिणवलं जातं तथाकथित पुरोगामी लोकांकडून किंवा डाव्यांकडून किंवा इंडीवाल्यांकडून, तसा मोदी भक्त मी नाही नाही. पण मी मोदी प्रेमी आहे, मी त्यांचा चाहता आहे, मी त्यांच्यावर निहायत फिदा आहे, खुश आहे आणि मनामध्ये प्रचंड असं त्यांच्याबद्दल आदर, प्रेम, कौतुक आणि त्यांच्याबद्दलचा अभिमान की मोदी माझ्या देशाचे पंतप्रधान आहेत याच्याबद्दलचा अभिमान, गर्व से कहो मधलं गर्व से कहो मोदी हमारे पंतप्रधान है, त्या कॅटेगरीतला मी आहे. तरी देखील आज हे जे मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे ते वाचल्यानंतर यावर मला प्रतिक्रिया देता येत नाहीये, पण मला थोडंसं तुमच्याकडून मदत हवी.
मी तुम्हाला एक नंबर देणार आहे हा व्हिडिओ संपत असताना. त्या नंबरवर तुम्ही फोन प्लीज करू नका, कारण तो फोन वाजतही नाही, कोणी उचलतही नाही आणि फक्त मेसेज जे आहेत त्याचं कॅटेगरायझेशन केलं जातं, त्याची नोंद घेतली जाते, त्याचा सारांश पण नमूद केला जातो, सिनॉप्सिस केला जातो. त्यामुळे मला ते सिनॉप्सिस वाचायला मिळतील आणि मला जर शक्य झालं तर एक व्हिडिओ मी असा बनवेन की या मुद्द्यावर वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्या नावानिशी ज्या प्रतिक्रिया दिल्या आणि एक 4-5 ओळीतच करा, कारण एवढं मोठं वाचून दाखवलं तर लोक बोर होतील. तर एक 2-4 ओळीमधल्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही 9820026019, 9820026019 हा माझाच फोन आहे, पण तो सायलेंट असतो कायम आणि तो टीमकडे असतो कायम आणि तेच लोक त्यातले मेसेज बघतात, कॉलला उत्तरं देत नाहीत सहसा. तर याच्यावर मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. कसं आहे ना की आज जी भाषा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वापरली आणि एक आत्मनिवेदन केलंय त्यांनी त्याच्यामध्ये, ते म्हटलं तर आध्यात्मिक स्वरूपाचं आहे, म्हटलं तर धार्मिक स्वरूपाचं आहे, म्हटलं तर ज्यांना म्हणायचं आहे ते त्याला राजकीय स्वरूपाचं आहे, म्हटलं तर ते एकाधिकारशाहीच्या प्रवृत्तीचं आहे, म्हटलं तर ते एक छत्री अशा सम्राटाचं आहे. अशी बरीच त्याची अँगल्स तुम्हाला शोधून काढून मांडता येते. पण मला स्वतःला त्याचं साम्य जे आहे ते प्रेषित या संकल्पनेशी वाटलं. त्यांचे हे जे मी आता वाचून दाखवणार आहे पॅरेग्राफ तुम्हाला, तो प्रेषित आपण मुस्लिम धर्माचा प्रेषित म्हणून मोहम्मद पैगंबरांचं नाव घेतो, ख्रिश्चन धर्माचा प्रेषित म्हणून येशू ख्रिस्ताचं नाव घेतो. मला या निवेदनामध्ये हिंदू धर्मामध्ये केवळ हिंदू हृदय सम्राट नव्हे, बाळासाहेबांनंतरचे हिंदू हृदय सम्राट मोदी आहेत शंकाच नाही, पण हिंदू हृदय सम्राट या संकल्पनेकडे पलीकडे जाऊन हिंदू धर्मासाठी एक प्रेषित अवतार घेतला आहे, एका प्रेषिताने अवतार घेतलेला आहे, प्रेषिताने अवतार घेतलेला आहे, प्रेषिताने अवतार घेतलेला आहे, अशा तऱ्हेची भावना, संकल्पना मांडणारं असं हे विधान आहे असं मला वाटतं.
तुमच्या प्रतिक्रिया अर्थात मी घेईन, त्याच्यामुळे माझ्या मनातला गोंधळ कमी होईल. विरोधकांची टीका तर या वाक्यानंतर येईल असं अपेक्षितच आहे, त्यात काही विशेष नाही. समर्थकांनाही कसं वाटतंय हे ते पण मला बघावं लागेल. हे ॲक्च्युली लोकसत्तामध्ये आलेलं आहे. संपूर्ण पॅरेग्राफ मी जो वाचून दाखवतोय तो जर दुसऱ्या एखाद्या चौचाल पेपरमध्ये आला असता की ज्यांना फक्त खळबळ उडून देण्यातच हे आहे, स्वारस्य आहे आणि बाजारू ज्याला म्हणतो गल्ला भरू बाजारू अशा तऱ्हेचं एखाद्या TRP वाल्याचं चॅनलनी म्हटलं असतं किंवा यांनी म्हटलं असतं, मी विश्वास ठेवला नसता. लोकसत्तेमध्ये हे आलेलं असल्यामुळे माझा याच्यावर विश्वास आहे, कारण गिरीश कुबेर यांची दोन वैशिष्ट्य आहेत. ते अग्रलेखात खोटं लिहितात, बातम्यांना ट्विस्ट करतात आणि त्या महाआघाडीच्या किंवा इंडियाच्या बाजूने फिरवतात, पण लोकांची स्टेटमेंट तरी ते प्रामाणिकपणे देतात. विशेषतः मोदींचं स्टेटमेंट जसं आहे तसं देतात. याच्या कारण याच्या मागे हे स्टेटमेंट जसं तसं देण्यामागे देखील गिरीश कुबेरांचा खडूसपणा असणार याच्याबद्दल मला खात्री आहे. ते वाक्य देऊन त्यांना वादळ उठवायचं आहे. खरं म्हणजे पहिल्या पानावरच त्यांनी घेतलं पाहिजे होतं. गिरीश कुबेरांचा स्वभाव लक्षात घेता त्यांना वादळ उठवायचं असेल, पण त्यांनी पान 7 वर आजच्या गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी सत्ता बाजार या त्यांच्या पानावर पान 7 वर त्यांनी इंडिया आघाडी देशाला मागे नेईल, पंतप्रधानांचा आरोप, कल्याणकारी योजनांना खीळ बसण्याची चिंता, अशी जी हेडलाईनची बातमी आहे त्या पान 7 वर, त्याच्यामध्ये एक चौकट टाकली. ती चौकट मला तुम्हाला वाचून दाखवायची आणि मग मला तुमची प्रतिक्रिया हवी. माझी प्रतिक्रिया मी अजून तुम्हाला सांगितली नाही, कारण मी सांगितलं माझा गोंधळ उडालेला आहे, याच्याबाबत काय प्रतिक्रिया द्यावी याच्याबाबत. पण तुम्ही 9820026019 वर जरूर तुमचा मेसेज पाठवा, 2-4 ओळीचा, मी वाचून दाखवेन सगळे मेसेज जे वाचनीय असतील ते. मोदी म्हणतात, दिव्य शक्ती कामे करून घेते. टायटल आहे त्या चौकटीचं. मी काहीच नाही, मोदी म्हणतायत, मी काहीच नाही, एक ईश्वरी शक्ती माझ्याकडून कामे करून घेत आहे. पुरुषार्थ करण्याचे सामर्थ्य आणि प्रेरणा याच दिव्य शक्तीकडून मला प्राप्त होत आहे. मी काहीच नाही, एक ईश्वरी शक्ती माझ्याकडून कामे करून घेत आहे. पुरुषार्थ करण्याचे सामर्थ्य आणि प्रेरणा याच दिव्य शक्तीकडून मला प्राप्त होत आहे, असे विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. पंतप्रधान पुढे म्हणाले, आधी माझी आई जिवंत होती तोपर्यंत माझा सामान्य जन्म आहे असे मला वाटत असे. मुद्दाम वाचायला लागतंय मला डबल डबल, याचं कारण ते तुमच्या अंतर्यामीपर्यंत पोचलं पाहिजे, आतल्या ह्याच्यापर्यंत पोचल्या पाहिजे त्या संवेदना, त्यांच्या बोलण्याचा अर्थ.
आधी माझी आई जिवंत होती तोपर्यंत माझा सामान्य जन्म आहे असे मला वाटत असे. आईच्या मृत्यूनंतर मी सर्व अनुभव एकत्र करून विचार करतो तेव्हा माझी खात्री झाली आहे की आईच्या मृत्यूनंतर मी सर्व अनुभव एकत्र करून विचार करतो तेव्हा मला खात्री झाली आहे की पुढलं वाक्य जे आहे ते राष्ट्रात नाही परराष्ट्रात, महाराष्ट्रात तर गाजेलच, पण सगळीकडे चर्चेचा, वादाचा, वादळाचा, झंझावाताचा आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील एखाद्या याचा विषय होऊ शकतो डिबेटचा. तेव्हा मला खात्री झाली आहे की परमात्म्यानेच मला पाठवले आहे. माझी खात्री झाली आहे की परमात्म्यानेच मला पाठवले आहे. माझ्या मते ही ऊर्जा केवळ जीवशास्त्रीय असू शकत नाही. माझ्या मते माझ्यामध्ये असलेली ही ऊर्जा केवळ जीवशास्त्रीय असू शकत नाही, केवळ ह्युमन म्हणून नाही, एक ह्युमन बिईंग म्हणून नाही, पण माझ्या मते ही ऊर्जा जीवशास्त्रीय असू शकत नाही. माझ्याकडून काही काम करून घ्यायचे असल्याने, माझ्याकडून काही काम करून घ्यायचे असल्याने ईश्वराने मला सामर्थ्यही दिले आहे, सहृदयी बनवले आहे आणि प्रेरणाही तोच देत आहे. माझ्याकडून काही काम करून घ्यायचे असल्याने ईश्वराने मला सामर्थ्यही दिले आहे, सहृदयी बनवले आहे आणि प्रेरणाही तोच देत आहे. मी केवळ एक साधन आहे आणि मी जे काही करतो ते ईश्वर माझ्याकडून करवून घेऊ इच्छितो. मी केवळ एक साधन आहे आणि मी जे काही करतो ते ईश्वर माझ्याकडून करवून घेऊ इच्छितो. आणि त्यांनी जो फोटो टाकलाय मोदींचा, हा फोटो त्याच्यासोबत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे जे विधान आहे पूर्ण, ते वाचल्यानंतर एकतर तुम्ही या निष्कर्षाला पोचाल की हा परमेश्वराचा एक नवा या 21व्या शतकातला 2024 मध्ये प्रगट झालेला असा अवतार आहे. 2014 मध्ये म्हणा, 19 मध्ये म्हणा, नाही तर 24 मध्ये म्हणा, पण हा सामान्य माणूस नाही हे ते त्यांनीच सांगितलं आहे. आणि हा ईश्वरी अवतारच आहे, प्रेषित आहे. या प्रकारची संकल्पना स्वतःच्या बाबतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या स्टेटमेंटमध्ये मांडलेली आहे.
फोटो पण लोकसत्तेने असाच निवडलाय की सगळ्या माळा बेळा म्हणजे एक देवस्वरूप ज्याला आपण म्हणतो, अवतार स्वरूप याचे. मला तर हा फोटो बघताना ऍक्च्युली खरं सांगायचं, मला तर साईबाबांच्या फोटोची याची मूर्तीची आठवण आली. ज्या प्रकारे शिर्डीची साईबाबांची मूर्ती आहे, फक्त त्याच्यामध्येही असे हार नसतात, तेही याच्यात आहेत. मित्रांनो, ही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतःबाबतच स्वतःच्या मुखातून सांगितलेली आपण प्रेषित आहोत किंवा आपण अवतार आहोत असं सूचित करणारी जी संकल्पना आहे त्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते जरूर सांगा. ते सगळं वाचत असताना आणि लोकांपुढे मी सादर करेन एका व्हिडिओतून, त्यावेळेला मी तोपर्यंत आणखीन काही मोठ्या माणसांशी चर्चा करेन आणि याच्यावरचं माझंही मत सगळा संभ्रम बाजूला ठेवून मांडेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.